संगमनेरसह अकोले तालुक्यात आता डोंगराची काळी मैना अर्थात रानमेवा हा काही मोजक्याच ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे मिळेल त्या वाहनानं 100 ते 125 किलोमीटर प्रवास करत माळशेज घाटातील आदिवासी समाजाचे तरुण ही डोंगराची काळी मैनाची टोपली डोक्यावर घेऊन सकाळी सकाळी विक्रीसाठी संगमनेरात दाखल होत आहेत. दरवर्षी मे आणि जून महिना लागला की सर्वजणांना डोंगराची काळी मैना अर्थात रानमेव्याची ओढ लागत असते. पूर्वीच्या काळी संगमनेरसह अकोले तालुक्यात मोठ्या प्रमाणात डोंगराची काळी मैना उपलब्ध होत होती, परंतु हळूहळू ही झाडं नष्ट होत गेली. त्यामुळे संगमनेर तालुक्यातील विविध गावांमधील ही काळी मैना नामशेष झाली आहे. आता काही प्रमाणात अकोले तालुक्यातल्या आदिवासी पट्ट्यात थोड्याफार ठिकाणी काळी मैना उपलब्ध होत असून ती हळूहळू नामशेष होण्याच्या मार्गावर आली आहे. माळशेज घाटातील जंगलातून तोडून आणलेली डोंगराची काळी मैना अर्थात रानमेवाच्या भरलेल्या पाट्या डोक्यावर घेऊन भल्या पहाटे 5 वाजता निघतात आणि मिळेल त्या वाहनानं आळेफाटा येथे हे तरुण येतात आणि त्यातील काही तरुण अहमदनगर, संगमनेर तर काही तरुण नारायणगाव, मंचर, खेड या भागात 100-125 किलोमीटर अंतर पार करून ही काळी मैना विक्रीसाठी घेऊन जातात आणि ही काळी मैना विक्री करून पुन्हा माळशेजला निघून जातात. असा त्यांचा 2 महिने नित्यानं दिनक्रम चालू राहतो. डोंगराची काळी मैना 10 रुपयाला विक्री करून त्यातून आम्हाला 400 ते 500 रुपये मिळत असल्याचं माळशेज येथून येणाऱ्या आदिवासी समाजाच्या काळी मैना विक्री करणाऱ्या तरुणानं सांगितले.
आम्ही सकाळी पहाटे लवकर 5च्या सुमारास उठतो आणि सकाळी तिथून निघाल्यानंतर आमच्या गाव कमीत कमी 4 ते 5 किलोमीटर आम्ही अतिशय दुर्गम भागात राहिल्यामुळे आम्ही तिथून मोरोशी या ठिकाणी नाक्याजवळ हायवेजवळ आम्ही तिथं जाऊन पोहोचतो. तिथून आम्ही आमची करवंदाची टोपली घेऊन आम्ही सकाळी पहाटे 5ला निघाल्यानंतर तिथं गाडी पकडल्यानंतर आळेफाट्याला येतो आणि तिथून आमचे कमीत कमी 400 ते 500 मुलं असतात आणि सकाळी रोज उठल्यानंतर आम्ही आमची ही करवंदाची टोपली घेऊन रोज इकडे तिकडे काही लोक नगरला जातात, काही संगमनेर, काही इकडे तिकडे या करवंद विकून आम्ही आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असतो. कारण आमच्या भागामध्ये रोजंदारीचं काही साधन नसल्यामुळे आम्ही हा व्यवसाय चालू ठेवत असतो. कारण आमची अतिशय परिस्थिती नाजूक असल्यामुळे आम्हाला हा रोजंदारीचा पर्याय करणं भाग असतो. आम्हाला दर दिवस आम्ही 10 ते 15 पोरं इकडे तिकडे डोक्यावर टोपली घेऊन उन्हातान्हात फिरत असतो.
रान भोगळा. मी माळशेज घाटातून आलो. मला काय नाही परवडत, म्हणजे 10 रुपये 10 रुपयानं काय नाही परवडत. लई लांबून यायला लागते, ते गिऱ्हाईका लई भाव करतात, 10 रुपये 5 रुपये आम्हाला काय नाही परवडत, दिवसा तोडायला लागतात.
साधारण तुम्ही किती किलोमीटरवरून येतात?
आम्ही 150 किलोमीटरवरून येतो.
काय आपला हा पारंपरिक व्यवसाय का वडिलोपार्जित व्यवसाय आहे?
परंपरे.
आपल्या वडिलांच्यापासून चालू आहे का?
आवडल्यापासून फार लहानपणापासून आमचा व्यवसाय.
कितवी पिढी आहे तुमची या व्यवसायामध्ये?
हे आमची लय पिढी, म्हणजे 10 वर्षापासून पिढी आमची व्यवसाय चालू आहे आमचा ह्यो.
माळशेज घाटाच्या भागात किती प्रमाणात हे करवंद आहे, काळी मैना?
हे लय पोरं येतात, म्हणजे 10 एक पोरा माळशेज घाटात 10-40 पोरं येतात. लय लांबून लांबून जातात, नाशिक, आळेफाटा, नगर, संगमनेर, म्हणजे लय पोराची 40-50 पोरं फिरतात आमची अशी गरीब लोक आहे.
त्याच्यात तुमची रोजीरोटी भागते का?
रोजी रोटी आम्हाला काय 400-500 रुपये मजुरी भेटते आम्हाला, काय नाही त्याच्यात परवडत.
वन विभागाचा काही द्राक्ष हे आपलं काळी मैना तोडताना काही त्रास होतो का वन विभागाचा?
वन विभागाचा आम्हाला काय नाही त्रास.
नाही.
त्रास नाही बरं, आम्हाला लय कष्ट करायला लागते फार, म्हणजे एक एक काढा लागत आहे काट्या कुट्यातून.
किती तुमचा नफा काय निघतो नफा याच्यातून तुम्हाला?
नफा आम्हाला काय एक काय आमची मजूर फक्त खाली सुटते फक्त बस.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.